हे आहे गौरी गणपतीचं डेकोरेशन. अतिशय खूप सुंदर अशी थीम त्यांनी ठेवलेली आहे. कुटुंब हरवत चाललंय मोबाईलमध्ये आणि हा संदेश आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. जगाच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल दिसतोय. म्हणजे मुलांकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. अक्षरशः म्हणजे इतकं मोबाईलमध्ये सर्वजण गुरफटलेले आहेत, तुम्ही आम्ही सर्वजणच. अक्षरशः म्हणजे लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वजण फक्त आणि फक्त तो मोबाईल इतका जवळचा झालेला आहे की आज आपण एकमेकांकडे असूनसुद्धा, एका घरात राहूनसुद्धा आपण एकमेकांना वेळ द्यायला विसरतो आहे. आणि हा परिणाम आहे फक्त आणि फक्त त्या मोबाईलच्या हव्यासापायी. त्यामध्ये असेल इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, जो नाही तो आजकाल त्या रील्स बघण्यामध्ये सर्व गोष्टींमध्ये वेळ वाया घालवत आहेत. आणि त्याचा खूप म्हणजे इतका लॉस होणार आहे ना इन फ्युचर की सर्वांनी जर मोबाईल ठेवला तर माणसं माणसापासून दुरावून राहिलेले आहेत. आणि बघू शकता म्हणजे त्यामध्ये आता ही मुलगी वगैरे आहे तर त्यावरती ती म्हणते की माझी विश आहे की माझा अभ्यास घ्या आणि बस झालं आता मोबाईल बघणं वगैरे, माझा अभ्यास घ्या. अशी एक पूर्ण अशी थीम ठेवलेली आहे. आजी बाबा, घरामध्ये काकू काकी सर्वजण दिसत आहेत आपल्याला. मोबाईलवरती काहीतरी लाईव्ह चालू आहे आणि ते लाईव्ह देखील ते बघून राहिलेले आहेत. सिरियल असेल, टी व्ही असेल, मा काहीतरी मालिका असतात, ते पूर्ण फॅमिली बघत असते. आणि मुलांकडे तर अक्षरशः म्हणजे दुर्लक्षच व्हायला लागून गेलेलं आहे त्या मोबाईलच्या हव्यासापायी. बघताय किती मन लावून ते टी व्ही बघण्यात, मोबाईल बघण्यात अक्षरशः मन लावून बघत असतात ते. गाणे असतील ते सगळं आणि फक्त मोबाईलचा हव्यासापायी होऊन राहिले. बाकीचं काहीच गोष्टींचं कोणाला घेणं नाही देणं नाही. मुलांचा अभ्यास कसा चालला आहे, त्यांचं नेहमी झालं ठीक आहे चला रेकॉर्डिंग पाठवून दिल्या झालं. वडिलांचं काम असेल चला लॅपटॉपमध्ये काम चालू आहे, ऑनलाईन कामातून योग्य वेळ काढा ना यार की मैदानी खेळ खेळायला जाऊया, थोडंसं तर करा. बघा ही मुलगी काय म्हणते, माझा अभ्यास घ्या, बास झाली मोबाईलची गोडी, शिकवा मला कोणीतरी गणिताची कोडी, कुणीतरी माझ्याशी गप्पा मारा. अरे काय तो मोबाईल बघतात, इन्स्टा फेसबुक याचा सर्वजण तोच विचार करतात. अरे आमचाही थोडा विचार करा. किती छान संदेश म्हणजे त्यामध्ये दिलेला आहे. आणि मुलगा तर म्हणतोय माझी विश मी मोबाईल झालो तर.
तुम्ही जवळ माझ्या जवळ याल आणि मला तेवढा वेळ द्याल. म्हणजे आपण कंटिन्युअसली मोबाईल हातामध्ये पकडत असतो, विथ त्याला सोबत घेऊन घेऊन फिरतो आणि म्हणूनच तो म्हणतोय की मी मोबाईल झालो तर गोष्ट सांगणार कधी का आजी, तू तर नेहमी टी व्हीवर असते बिझी, आम्हालाही वेळ दे. आणि खरोखरच म्हणजे बघा ना, ते म्हातारे माणसं देखील किती मोबाईल टी व्हीच्या नादामध्ये बसलेले आहे आणि यामध्ये खूप छान असा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. घर सारा ऑनलाईन झालं, संवाद करणं विसरून गेलं. बघा हा संदेश किती मोठा आणि महत्त्वपूर्ण आहे. आणि खरोखरच गौरी गणपती म्हणूनच हे सण वार येतात, तर ह्यामध्ये आपल्याला एक संदेश मिळण्यासाठीच हे काहीतरी थीम आयोजित करणं सर्वांच्या गरजेचं आहे. आणि सर्वजण बघा म्हणजे ज्यांनी कोणी ही थीम केलेली आहे त्यांनी खरोखर अतिशय महत्त्वपूर्ण संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा तिथे खाली ते आयकॉन दिलेले आहेत, फेसबुक, टी व्ही, इंस्टाग्राम, सर्वजण असं ते आयकॉन वगैरे दिलेले आहेत. बघा हा एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका आणि माणूस माणसाचा असं विसरूनच गेलेला आहे. एका घरात राहून एकमेकांना वेळ देणं असेल किंवा एकमेकांची गप्पा गोष्टी करणं असेल ते सुद्धा सर्वजण विसरून गेलेले आहेत. कारण की का तर सर्वांच्या हातामध्ये मोबाईल आहे. आणि हा संदेश म्हणजे खूप शेअर करण्याचा प्रयत्न करा. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण कंटिन्युअसली मोबाईलमध्ये राहतो, आपले मुलं काय करताय, मैदानी खेळ खेळताय का, ते सर्वांनी बघितलं जाणं गरजेचं आहे. आणि ह्या माध्यमातून नक्की सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचलाच गेला पाहिजे आणि सर्वजण त्याचा काहीतरी आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे. आणि गणपती बाप्पा गौरी मातेच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात अतिशय महत्त्वपूर्ण असे संदेश घेऊन ते येतात आणि ह्या थीम यासाठीच असतात. आणि व्हिडिओ तुम्ही शेअर करायला मात्र विसरू नका.